City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याबद्दल व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल महाड तालुक्यातील बौद्ध समाजाचा प्रांत कार्यालयावर विराट मोर्चा. महाड परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली व सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीस कस्टडीत मारहाण सुद्धा करण्यात आली. तसेच अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता यांच्या भावना दुखावल्या असून या संदर्भात महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या सर्व राजकीय, समा सामाजिक, धार्मिक संघटनांच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री विनायक हाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. हा मोर्चा महाड तांबट अली येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून घोषणाबाजी करत बाजारपेठेतून करण्यात आली. या मोर्चात विश्वनाथ सोनवणे, अशोक जाधव, लक्ष्मण जाधव, मुकुंद पाटणे, अरुण कासारे, अरुणा आजगावकर, मोहन खांबे, मोहन धोत्रे, स्वरूप खांबे, दीपेश भाऊ जाधव, आनंदराज घाडगे, राजेंद्र पाटणे, राहुल साळवे, दलित मित्र केशव वाटे, भीमराव तांबे, बौद्ध समाजाचे सर्व महिला वर्ग व पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. महाड प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर प्रांत अधिकारी यांनी निवेदन देण्यात आले यांना निवेदन देण्यात आले. हॉटेल अलंकार येथे आरोपींना कठोर शिक्षा करण्यासंदर्भात निषेधार्थ सांगता सभा यावेळी घेण्यात आली.
सूर्यवंशी याचा खून झालेला आहे. त्यानंतर अठरा डिसेंबरला दिल्लीच्या संसद भवनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्या बद्दल अपमानास्पद वक्तव्य केलेलं आहे. या तिन्ही बाबींचा निषेध म्हणून महाड तालुका क्रांतीभूमी समन्वय समितीच्या वतीनं आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे. या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व बंधू भगिनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभागी झाल्या आणि हा निषेध नोंदवला. आपल्याला मी धन्यवाद देतो. आणखी एक दहा मिनिटं आपण आहेत त्या ठिकाणी शांत बसायचं, शांत राहायचं आहे, शांत राहायचं आहे. मागे कोण कार्यकर्ते आहेत त्यांनी पण या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी निषेधाची सभा होईल. एक पाच ते सात लोक या ठिकाणी बोलतील. त्यानंतर माननीय प्रांत साहेबांना प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती आणि मुख्यमंत्री यांची तीन निवेदन आहेत ती देण्यात येतील आणि त्यानंतर आपला मोर्चा हा समाप्त होईल.